सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणून मी काल रात्रीच सांगितलं होतं. एक सहा वाजता काल एक आदेशाचं जे पत्र होतं किंवा आदेशाचं एक पेज होतं ते व्हायरल झालं होतं, जे की जे पोलीस महासंचालक असतात म्हणजे महाराष्ट्र राज्याचे पोलिसांचे मेन जे असतात ते अधिकारी, त्या अधिकाऱ्यांनी पोलीस भरती घेत असताना जे काही घटक प्रमुख असतात सर्व जिल्ह्याचे घटक प्रमुख, त्या सर्वांना आदेश काढत असतात की आम्हाला या या पद्धतीनं पोलीस भरती या या टायमिंगमध्ये आम्हाला पूर्ण करायची आहे. सो ते आदेश असतात, ते आदेश बाहेर व्हायरल होत नाहीत. याच्या आधी मी स्टार्टिंगला सांगितलेलं होतं की ह्याची प्रोसेस अशा पद्धतीनं असते. सो हे जे घटक प्रमुखाकडून एका एक्स वाय झेड घटक प्रमुखाकडून किंवा ऑफिशियल लोकांकडून ते जे पेज आहेत ते फक्त बाहेर पडलेले आहे, ते इन्फॉर्मेशनसाठी पाठवलं असेल पण ते सध्या व्हायरल झालेलं होतं. एकंदरीत त्यातून आपल्याला काय भेटलं तर यांचा जो प्लॅन होता तो प्लॅन भरतीच्या अगोदरचा होता की विधानसभा जी काही भरती आहे, विधानसभाची जी काही निवडणूक आहे त्याच्या अगोदर आपल्याला सप्टेंबर महिन्यात ह्या मुलांना जॉईनिंग द्यायचं आहे. हा त्यांचा टेंटेटिव्ह प्रोग्राम होता. ओके, अंदाजित त्यांचं जे वेळापत्रक होतं ते अशा पद्धतीनं होतं आणि आतापर्यंत त्याच पद्धतीनं होत आलेलं दिसून आलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ह्याच्या अगोदर सुद्धा चालक आणि पोलीस कॉन्स्टेबलचं लेखी परीक्षेत सुद्धा या फिक्स झालेल्या होत्या. ह्याच्या अगोदर मी सांगितलं होतं त्याच पद्धतीनं त्यांच्या फिक्स झालेल्या होत्या. तीन तारखेला लास्ट संधी देऊन सुद्धा सात तारखेला पेपर आहे, म्हणजे विचार करा त्यांना किती स्पीड आहे. एक या गोष्टीची चांगली गोष्ट अशी आहे की मुलांना जॉईनिंग लवकर भेटणार. मुलांना ह्या कारणामुळं, या विधानसभेच्या इलेक्शनमुळं या मुलांना जॉईनिंग लवकर भेटणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो काल तुम्हाला मी व्हिडिओ बनवताना सांगितलेलं होतं की सगळ्यांना एकत्रित बोलवतील का, काही मुलांचे मेसेज पण आले सर सीपी मुंबईचं अजून चालू नाही तर त्यांना सुद्धा सप्टेंबरच्या पंधरा पंधरा सप्टेंबरला बोलवतील का, किंवा बाकीच्या जिल्ह्यांचे सुद्धा एकत्रित बोलवतील का, सतरा हजार प्लस जागा आहेत तर एकाच वेळी सगळ्यांना बोलवतील का, वगैरे वगैरे सगळे प्रश्न होते, त्याच्यावरती आज आपण बोलणार आहोत. सो सुरुवातीला मी एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर शंभर टक्के आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला लगेचच कोणत्याही खर्चाशिवाय लगेचच पोहोचेल. यासाठी मी आत्ताच सबस्क्राईब करायला तुम्हाला सजेस्ट करतोय. सो काल जे पेज व्हायरल झालेलं होतं त्या पेजमध्ये सगळ्या डिटेल्स दिलेल्या होत्या, म्हणजे भरती सुरू करण्यापासून डबल अर्जापासून ते कॉपी प्रकरण असेल, चायना डिव्हाइस असतील, हिडन कॅमेरे असतील आणि पेपरविषयी काय असेल किंवा पेपर कसा चेक करावा, लगेचच त्याच्यावरती घटक प्रमुखाची सही करून सगळे काय अद्ययावत डाटा आहे तो संकलित करून त्याच्यावरती वॉच ठेवायला सांगितलेलं सिक्युरिटीसाठी.
सगळा विषय तिथंपर्यंत झालेला आहे. आज तारीख आहे तीन. सो फक्त पेपरला तीन दिवस राहिलेत, फक्त तीन दिवस राहिलेत. एक एक मुलांच्या पेपरला तीनच दिवस राहिलेत आणि काही मुलांच्या पेपरला दहा ते बारा दिवस राहिलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं जवळजवळ. सो अशा पद्धतीनं ह्या गोष्टी कालच्या जे पेज होतं व्हायरल झालेलं त्या पेजमधून दिसून आलेलं आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की सर मुंबईचा कसा विषय आहे, त्याच्याबरोबर त्या पेजमध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा दिलेला होता की दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमधील राहिलेले जे उमेदवार आहेत ते त्यांना सुद्धा ह्याच्यामध्येच घ्यायला सांगितलेलं आहे ट्रेनिंगला. ओके, मग याच्यामध्ये जास्तीत जास्त कोण आहेत तर सीपी मुंबईचेच उमेदवार आहेत, बाकीच्या जिल्ह्यांना ट्रेनिंग होऊन जॉईनिंग झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं, अगोदरच झालेलं आहे. त्यामुळं दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमधील जे काही कॅन्डिडेट राहिलेले आहेत, जसं की परवा एक लिस्ट लागलेली होती तीनशे प्लस उमेदवारांची, त्याच्यामध्ये खेळाडू उमेदवार आहेत, सर्वसाधारण उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त उमेदवार होते एक्समॅनचे. सो अशा पद्धतीनं ती सर्व मुलं प्लस जे आता अजून सुद्धा दोन लिस्ट वेटिंगच्या लागतील त्यामधली ती मुलं म्हणजे जवळजवळ ते साडेसतरा हजार आणि ही एक काहीतरी आकडा असेल टेंटेटिव्ह, तो आकडा असा पकडून जवळजवळ अठरा हजार मुलं एकाच वेळी ट्रेनिंगला जातील का, हा पण विषय आहे. सो याच्यामध्ये आता फक्त आपण टप्प्याटप्प्याने बघणार आहोत अदर डिस्ट्रिक्टला काय होऊ शकतं की पंधरा सप्टेंबरला ट्रेनिंगसाठी बोलवतील का. Then मग आपला विषय सीपी मुंबईचा असेल, कारण सगळ्यांना माहिती आहे सीपी मुंबई म्हणजे महाराष्ट्रातली पन्नास टक्के भरती इथंच असते, पन्नास टक्के उरलेली पन्नास टक्के भरती ही डिवायडेड आहे अदर डिस्ट्रिक्टमध्ये, समजलं. सो आता पहिला बघूयात आपण अदर डिस्ट्रिक्टचं काय होऊ शकतं. तर अदर डिस्ट्रिक्टची जी पोलीस भरती आहे त्याचं फिजिकल संपत आलेलं आहे, त्याच्यामध्ये मग बाकीचं कारागृह पोलीस वगैरे थोडक्यात थोडक्यात राहिलेले आहेत. बाकी जे पोलीस कॉन्स्टेबल आहेत, चालक आहेत, त्यांचं पेपर सात जुलै चौदा जुलैला हे शंभर टक्के फिक्स झालेले आहे, त्याच्यावरती परिपत्रक निघलेलं होतं आणि सगळ्यांना ते सांगितलेलं होतं. त्यामुळं सात जुलैला आणि चौदा जुलैला पेपर होणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. पेपर झाल्यानंतर एकंदरीत मेरिट लागायला, पेपर झाल्यानंतर दोन्ही मिळून एकंदरीत मेरिट लागायला लय लय ते वीस ते बावीस पंचवीस दिवस, त्याच्या आतच विषय होऊ शकतो. पण आपल्याकडे सप्टेंबर महिना आहे सरकारकडे इतर जिल्ह्यासाठी, आत्ता जुलै चालू होणार किंवा जुलै चालू झालाय आता, जुलै आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर म्हणजे जवळजवळ दीड दोन महिने त्यांच्याकडे आहेत. तर ह्या दीड दोन महिन्यामध्ये हे सगळे प्रोसेस, डॉक्युमेंट चेकिंग, मेडिकल आहे त्यांचं, मेडिकल डॉक्युमेंट चेकिंग आहे आणि एकंदरीत दोन्हींचे म्हणजे फिजिकल आणि लेखीचे मार्क मिळून एकंदरीत फायनल मेरिट, या तिन्ही गोष्टी इझिली होऊ शकतात. याला जास्तीत जास्त एक महिना ते दीड महिन्याचा प्रोसेस लागेल, पण अजून सुद्धा पंधरा दिवस आपल्याकडे जास्त आहेत. त्यामुळं अदर डिस्ट्रिक्टचे जे काही जॉईनिंग आहे ते शंभर टक्के पंधरा सप्टेंबरला भेटतील. आता सांगतोय शंभर टक्के पंधरा सप्टेंबरला भेटतील. हे झालं अदर डिस्ट्रिक्टचं. मग अदर डिस्ट्रिक्टमध्ये अजून सुद्धा घटक आहेत की ज्याच्यामध्ये जेल आहे, लोहमार्ग आहेत किंवा बाकीचे एस आर पी एफ आहेत, बॅट्समन आहेत, त्यांच्यासुद्धा जे आहेत ते सुद्धा उर्वरित टप्प्यामध्ये फास्टमध्ये प्रोसेस होणार याची नोंद घ्यायची आहे. जसं की आता सात जुलैला आणि चौदा जुलैला पेपर लागले, त्याच पद्धतीनं ह्याच महिन्याच्या एंडिंगला सुद्धा राहिलेले घटक जे आहेत, ज्यांना वेळ लागलेला आहे, ज्यांच्या पावसामुळे भरती पुढे गेलेली होती, त्या उमेदवारांना रिशेड्यूल करून परत एकदा काय केलेलं होतं, डेट दिलेली होती फिजिकलची. त्या उमेदवारांची मग लेखी कधी होईल हा पण विषय आहे. सो चौदा तारखेला लेखी झाल्यानंतर परत पंधरा दिवसामध्ये अजून एक रिशेड्यूल लागेल लेखीसाठी. त्या ज्या राहिलेले घटक होते त्यांचे रिशेड्यूल होऊन ती जी एक्झाम आहे ती जुलै एंडपर्यंत होणार, जुलै एंड पण होणार. महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगितलेला आहे. उरलेले जे घटक आहेत त्यांचे पेपर राहिलेले असतील, आता मॅक्झिमम सात जुलै आणि चौदा जुलैला हे पेपर होणारच होणार. जे त्यातून राहिलेले घटक आहेत त्यांना या महिन्याच्या एंडला सुद्धा पेपर होणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर अदर डिस्ट्रिक्टचं मी तुम्हाला सांगितलं की संख्या कमी असते, पद संख्या सुद्धा कमी असते, ॲप्लिकेशन कमी असतात, अशा पद्धतीने त्यांचं लगेचच प्रोसेस झाली आणि सरकारला विधानसभेची डोहायला लागली. त्यामुळे त्यांना काही पण करून त्यांचा आधीच प्रोग्राम फिक्स होता भरती काढायच्या अगोदर. त्याच पद्धतीने नऊ हजार पोलीस भरतीचा पण विषय त्यांचा अगोदरच फिक्स आहे, अगोदरच फिक्स आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की त्यांना आपल्याला निवडणुकीसाठी काय तर दाखवावं लागेल. आम्ही एक लाख भरती पारदर्शक केली म्हणून जे काही पावसाळी अधिवेशन आहे तिथं फडणवीस यांनी सांगितलं एक लाख भरती आम्ही पारदर्शक केली, पारदर्शक केली आणि हजारो आणि लाखो पाच पाच लाख मुलं तलाठीच्या भरतीच्या विरोधात तिथं एका जिल्ह्यामध्ये उपस्थित राहिलेले होते आंदोलन करायला. पाच लाख मुलं आंदोलन करतात म्हणजे सरकार शहाणा आणि पाच लाख मुलं खुळी, लक्षात घ्या. त्यांना काहीतरी वाटलं त्यांच्यावरती अन्याय होते म्हणून ती लोक एकत्र आलेली होती. असो तो विषय त्यांच्यासोबत. आता हा विषय झाला अदर डिस्ट्रिक्टचा की काय होऊ शकतं, पंधरा सप्टेंबरला त्यांना जॉईनिंग भेटू शकते का किंवा त्यांना ट्रेनिंगला घेऊन जाऊ शकतात का? तर हो, अदर डिस्ट्रिक्टला घेऊन जाऊ शकतात. आता विषय असा आहे की सी पी मुंबईबद्दल आहे किंवा एस पी रायगडबद्दल असेल, हे दोन जिल्हे थोडेसे मागे राहिलेले आहेत. एस पी रायगडचं सुद्धा स्लो प्रोसेस आहे. आतापर्यंत फक्त दहा तारखेपर्यंतचे हॉल तिकीट काही विद्यार्थ्यांनी मला सेंड केलेले आहेत, दहा तारखेपर्यंतचेच हॉल तिकीट आलेले आहेत. अजून महिला पेंडिंग आहेत, अजून उर्वरित जी काही तीस चाळीस टक्के मुलं आहेत ती सुद्धा पेंडिंग आहेत, त्यांचं फिजिकल बाकी आहे. सो हे फिजिकल पाठीमागे राहील. मग ह्यांचं जे काही लेखी असेल ते कधी होईल तर जुलै एंडपर्यंत ह्यांच्या लेखी होऊ शकतात. जुलै एंडपर्यंत एस पी रायगड वगैरे जसं असं मोठे जे म्हणजे मुंबईच्या लगत खाली खाल खालोखाल ज्या काही जागा होत्या त्यातल्या त्यात आणि ॲप्लिकेशन जिथं जास्त आलेत जसं की रायगड आहे आता, सो रायगडला सुद्धा हे जे पेपर आहेत त्यांचे ते शेवटच्या जुलैच्या महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये तीस टक्के अजून मेल कॅन्डिडेट आहेत आणि उर्वरित हंड्रेड पर्सेंट फिमेल कॅन्डिडेट आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. हे झालं रेग्युलर विषय कॉन्स्टेबलचा. अजून याच्यामध्ये मग चालक आहेत, मग एस आर पी एफ असेल किंवा बाकी सगळे घटक आहेत त्याच्यामध्ये. रायगडच्या बाबतीत बोलायला गेलं तर मग बॅट्समन असेल आणि लोहमार्ग असेल, तिथं जेवढे घटक आता जागा किती आहेत त्याच्यावरती डिपेंडिंग असतील, कुठल्या कुठल्या घटकामध्ये जागा किती आहेत त्याच्यावरती ह्या गोष्टी डिपेंडिंग आहे. आता या सी पी मुंबईचा विषय येणार की काही मुलांनी लगेच विचारलं की सर सी पी मुंबई सप्टेंबरला पंधरा सप्टेंबरला जॉईनिंग भेटू शकते का?
तर त्याच्यावरती आपण आता बोलूयात. सी पी मुंबई बघायला गेलं तर पन्नास टक्के भरती आहे ही मुंबई पोलीसची. ही भरती आता तीन ग्राउंडवरती डिपार्टमेंट घेऊ इच्छितो आहे, तीन ग्राउंडवरती, बरोबर. सो हे कसं होणार, काय होणार, हे सगळं गुलदस्त्यात आहे. त्याच्यावरती अजून सुद्धा पावसाच्या हवामानामुळे कंटिन्यू पाऊस असल्यामुळं ग्राउंड चालू होत नसलेलं दिसून येतं. त्याचबरोबर काही स्टाफ हा सुट्टीवर असल्यामुळं अजून सुद्धा हॉल तिकीट येत नाहीयेत, पण हॉल तिकीट जुलै महिन्यात येणार हे शंभर टक्के खरं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाचा विषय विषय आहे हा. सो सी पी मुंबईच्या बाबतीत कधी चालू होईल तर त्यांना अजून हे संपायला, फिजिकल संपायला एक ते दीड महिना जाईल. कंटिन्यू घेतलं तर, मध्ये मध्ये कोणतेही अडथळे न येता नॉनस्टॉप घेतलं तर एक ते सव्वा महिन्यामध्ये तीन किंवा चार ग्राउंड करून सुद्धा होऊ शकतं. पण मला वाटत नाही कारण ह्या महिन्यामध्ये जोरात पाऊस पडणार म्हणजे पडणार, हे आम्ही सांगत नाही, हे हवामान सांगते, समजलं. सो सी पी मुंबईचं ग्राउंड हे कसं होईल हे सगळा विषय वेगळा आहे, पण ह्या ग्राउंडला शंभर टक्के वेळ लागणार. तदनंतर एक पंधरा दिवसाचा पिरियड गॅप देऊन त्या मुलांना लेखी होईल. तिथून पुढं जवळजवळ पंधरा वीस दिवसामध्ये फायनल मेरिट लिस्ट लागेल. तिथून पुढं त्यांचं मेडिकल आहे, डॉक्युमेंट चेकिंग आहे. म्हणजे मुंबईसाठी ही वेळखाऊ प्रोसेस आहे एवढं ला सांगतो. मुंबईसाठी ही वेळखाऊ प्रोसेस आहे. तर मुंबईचं काय होऊ शकणार आहे, तर मुंबईला हे प्रोसेस चालू झाल्यानंतर वेळ झाल्यानंतर इतर डिस्ट्रिक्टसोबत मुंबईला घेऊन जाणार नाहीत. म्हणजे पंधरा सप्टेंबरपर्यंत ही प्रोसेस होऊ शकत नाही. पंधरा सप्टेंबरपर्यंत ही प्रोसेस सी पी मुंबईची होऊ शकत नाही. पण अदर डिस्ट्रिक्टचे जे काही पन्नास टक्के जागा असणाऱ्या, म्हणजे मुंबईच्या जागा वगळून अदर डिस्ट्रिक्टच्या ज्या जागा आहेत त्यांचं ट्रेनिंगला ती एकंदरीत जाऊ शकतात, एकंदरीत जाऊ शकतात. पण सी पी मुंबईला वेळ हा लागणार. सो सी पी मुंबईला त्या मुलांसोबत ट्रेनिंगला घेऊन जाऊ शकत नाहीत, कारण की ह्याच्या आधीची जी भरती होती त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असाल तर बाकीचे सगळे जिल्हे ट्रेनिंग पूर्ण करून मुलं जॉईनिंग पण झाली, त्यांना एक एक इन्क्रीमेंट लागेल. आता अजून इकडं सी पी मुंबईची काही मुलं बाकीच आहेत अजून ट्रेनिंगची. ही वस्तुस्थिती आहे मुंबई आणि अदर डिस्ट्रिक्टचे. त्यामुळं मुंबई ह्याच्यामध्ये येणार नाही आहे. मुंबईची पदभरतीला वेळ लागेल. एकंदरीत तुमची फिजिकल फिजिकलचे फायनल कट ऑफ, तिथून पुढं एक हजार रेशोनं लेखी परीक्षा, लेखीचं कट ऑफ, त्यानंतर दोन्हीचे कट ऑफ म्हणजे कशाचे, फिजिकल आणि लेखीचे, त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट लागणार, तिथून पुढं मग निवड यादी, मग तिथून पुढं मग डॉक्युमेंट चेकिंग, मेडिकल, आणि त्यात पात्र अपात्र, परत री री त्यांना देतील, री मेडिकल आहे, त्यासाठी खूप वेळ प्रोसेस लागेल. कदाचित नोव्हेंबर डिसेंबर सुद्धा उघडू शकतो सी पी मुंबईसाठी. त्याचबरोबर जे काही मार्चला गेलेली बॅच आहे, मार्चची बॅच जी गेली आहे सी पी मुंबईची, त्यांना बाहेर पडायला मे डिसेंबर महिना येणार आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसला ती बॅच नऊ महिने पूर्ण करून बाहेर पडणार आहे. ती जोपर्यंत खाली येत नाही तोपर्यंत जागा रिकामी होऊ शकत नाहीत. मग आता कशा पद्धतीने होईल, तर आता जे सी पी मुंबईचे अडीचशे तीनशे मुलं बोलवलीत, त्यानंतर वेटिंगचे सांगतोय दोन हजार एकवीसचे, त्यानंतर अजून सुद्धा दोन लिस्ट लागून ती मुलं एकत्रित करून एकंदरीत त्यांना जे अदर डिस्ट्रिक्ट आहेत त्यांच्यासोबत त्यांना ट्रेनिंगला घेऊन जाऊ शकतात.
जे आधीची मुलं आहेत दोन हजार एकवीसच्या वेटिंगमधली मुलं जे आहेत त्यांना एकत्रित करून जे अदर डिस्ट्रिक्टचे आहेत त्यांच्यासोबत पंधरा सप्टेंबरला घेऊन जाऊ शकतात. आता जी परवाची लिस्ट लागलेली होती त्यांना कदाचित एक महिना अगोदर बोलवून ह्याच्यासाठी बंदोबस्तासाठी लावू शकतात. ह्याच्या आधी पण त्यांनी लावलेलं होतं, बाकी मुख्यालयात त्यांना ठेवलेलं होतं, तिथून पुढे सगळं त्यांचं चालू झालेलं होतं. त्याच पद्धतीनं आता सुद्धा ह्याच मुलांना मुख्यालयामध्ये ठेवणार एक महिनाभर आणि तिथून पुढं जे काही दोन हजार बावीस तेवीसची अदर डिस्ट्रिक्टची मुलं आहेत ती मुलं प्लस ही मुलं असे एकंदरीत ट्रेनिंगला घेऊन जाऊ शकतात. तदनंतर मग सी पी मुंबईचा विषय येईल. डिसेंबर उघडेल सी पी मुंबईला एकंदरीत बाकी सगळं व्हायला. एवढी स्लो प्रोसेस असणार आहे सी पी मुंबईची, समजलं? कारण की पावसाअभावी ग्राउंड नाही झालं की परत रिशेड्यूल रिशेड्यूल भरपूर रिशेड्यूल होणार आहेत फिजिकलसाठी. मुंबईसाठी बोलतोय, मुंबईसाठी भरपूर रि रिशेड्यूल होणार आहेत आणि ग्राउंडच्या डेट आहेत त्या पुढच्या पाच दिवसाच्या फक्त भेटणार आहेत, एकदम सगळ्या डेट कुणालाही भेटणार नाहीत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं सी पी मुंबईवाले जे काय असतील त्यांनी ह्या गोष्टी संयमानं फेस करायच्या आहेत. कधी येईल कधी येईल डोक्याला टेन्शन घेऊन ह्या गोष्टी करायच्या नाहीत, आत्ताच सांगतोय. त्यामुळं सर हॉल तिकीट कधी येणार, हॉल तिकीट कधी येणार ह्याच गोष्टीतनं मुलांचा वेळ जाता, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे काही रेग्युलर कॉन्स्टेबल अदर डिस्ट्रिक्टचे प्लस सी पी मुंबईचे प्लस वेटिंगचे, त्याचबरोबर त्यांनी एक गोष्ट नमूद केलेली होती त्या प पेजमध्ये, अनुकंपावरील मुलं दोन हजार एकवीसची मुलंसुद्धा काही राहिलेले असतात. म्हणजे काही महिला असतात, समजा महिलांचं डिलिव्हरी टाईम वगैरे असतो तिथं त्यांना सूट दिलेली असते, त्या ट्रेनिंगला जाऊ शकत नाही. मग त्यांना कधी ॲड करणार? ज्यावेळी डिलिव्हरी पिरियड सहा महिन्याचं कम कंप्लीट होईल तदनंतर त्यांना बोलवतील. मग ते बोलवल्यानंतर त्यांना ट्रेनिंगला कधी घेऊन जाणार? तर त्यांना ट्रेनिंगला या तुमच्या सप्टेंबर महिन्याच्या बॅचमधून घेऊन जाणार, एवढं लक्षात ठेवायचं. दोन हजार एकवीसची पोलीस भरती अनुकंप तत्वावरील प्लस दोन हजार बावीसची जी अनुकंपा तत्वावरील असतील बावीस तेवीसची, ते त्यांना पण याच्यामध्ये ॲड करतील. असं एकंदरीत जो काही ट्रेनिंग सेंटरचा डाटा किंवा ट्रेनिंग सेंटरचे सीट जेवढ्या रिकामी असतील तेवढ्या एकंदरीत कंप्लीट करून त्या मुलांना नऊ महिन्याच्या ट्रेनिंगसाठी घेऊन जातील आणि मग सी पी मुंबईचा विषय होणार, एवढं लक्षात ठेवायचं. सगळ्यांना माहिती आहे सी पी मुंबईचा विषय कशा पद्धतीने असतो, दोन दोन वर्षे प्रोसेस पूर्ण होत नाही. पण आता विधानसभेमुळं या मुलांना संधी मिळू शकते अदर डिस्ट्रिक्टच्या, पण सी पी मुंबईला निवडणूक झाल्यानंतरच सगळा विषय झाला तर मग कदाचित नवीन सरकार आलं किंवा हे सरकार असेल तर कदाचित कानाडोळा करू शकतं, कानाडोळा करू शकतं, म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष होईल आणि मग सी पी मुंबईला जॉईनिंगसाठी कदाचित वेळ लागू शकतो. पण पंधरा सप्टेंबरला सी पी मुंबईला जॉईनिंग भेटू शकत नाही, पंधरा सप्टेंबरला सी पी मुंबईला जॉईनिंग भेटू शकत नाही. जर यांनी विधानसभेच्या विषयावरती जर एकदम फास्ट प्रोसेस केली, त्याच्यामध्ये मुलांचा हाल होतात, ह्यांनी लिस्ट काय बनवतात ते त्यांचं त्यांना कळणार नाही. मग याच्यामध्ये थोडंफार अवघड होणारा विषय की मुलांना कळणारच नाही नेमका काय प्रोसेस चालू आहे. काही ठिकाणी मी असे जिल्हेसुद्धा बघितलेत की मुलं मुली एकत्र करून एकंदरीत मेरिट लिस्टसुद्धा एकत्रित मिक्स करून थोडी मुलं लावल्यात, परत दोन चार मुली घुसवल्यात, परत असं केलं. त्यामुळे एकाच प्रमाणात सुद्धा जेवढ्या जागा रिक्त आहेत त्याच्या दहा पटीने जर पकडल्या तरी त्याच्या दुप्पट झालेल्या जागा सुद्धा बघितलेल्या आहेत मी पेपरसाठी. मग असं कसं काय लिस्ट लागू शकतात?
असे कसे काय लिस्ट लागू शकतात? हा विषय सगळा टोटली वेगळा आहे. त्यामुळे हे जे आहे ते मुंबईला झालं तर मग कदाचित मुलांचं नुकसान होऊ शकतं. सो तुमचे जे प्रश्न होते की सर ते जे पेज होतं त्या पेजमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत पण काही गोष्टी कळाल्या नाहीत, त्या गोष्टी आज तुम्हाला मी सांगितलेल्या होत्या. शंभर टक्के आवडले असतील इन्फॉर्मेशन तर आताच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सगळी इन्फॉर्मेशन ट्रू असणार आहे, त्याच्यामध्ये जरासुद्धा काहीही फरक नसणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. इन्फॉर्मेशन आवडली असेल, आज मगापासून पंधरा सोळा मिनिटं झालं तुमच्यासाठी मी ह्या गोष्टी रात्रभर विचार करून तुमच्यापर्यंत सांगितलेल्या आहेत, तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला समजून येईल की बाबा येस सगळ्यांना इन्फॉर्मेशन कळाली आहे आणि आवडली आहे. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर आता कळकळीची विनंती करतोय, इन्फॉर्मेशन मोफत आणि ट्रू मिळते तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती लिंक जॉईन करायची आहे. शेवटी तीन दिवस एक्झामला राहिले तेवढं लक्षात ठेवायचं. काही मुलांना बारा तेरा दिवस राहिलेले आहेत, त्या लेखीसाठी सर्वांना शुभेच्छा देतोय. त्याचबरोबर बाकीच्यांचे ज्यांचे ग्राउंड राहिले त्या मुलांना सुद्धा मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.